ओबीसी मधलं आरक्षण मिळावं मराठा समाजाला सरसकट कुंभी प्रमाणपत्र मिळावी याकरता मनोज जरांगे पाटील आंतरवाली सराट या सरा ठिकाणी आज उप तिसरा दिवस उपोषणाला बसलेत तीन दिवस झालं सरकारनं अद्यापर्यंत कुठलीही दखल घेतलेली नाही म्हणून आज आम्ही बार्शी तहसील कार्यालयासमोरील अमरण उपोषणाच्या ठिकाणी सरकारच्या नावानं या ठिकाणी वैकुंठ स्थान तिसरीचं करतोय तिसऱ्या दिवसाचं करतोय तर ह्याच्यासाठी आत्ताचे असणारे उपमुख्यमंत्री मागच्या सरकारमध्ये असणारे मुख्यमंत्री एकनाथ साहेब यांनी सव्वीस जानेवारी रोजी नवी मुंबई या ठिकाणी मराठ्यांना आश्वासन दिलं होतं नव्हे तर मसुदा तयार करून आणला होता आणि सांगितलं होतं की पंधरा दिवसामध्ये आम्ही या मसुद्याचं या अध्यादेशाचं कायद्यामध्ये रूपांतर करू आणि मराठ्यांना ओबीसीमधलं आरक्षण देऊ आणि त्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील आणि मुख्यमंत्री एकनाथ साहेब या सर्वांनी मिळून मराठ्यांना गुलाल उधळायला सांगितलं आणि मराठ्यांनी गुलाल उधळला गोळे बाबडे असणारे आमचे नेते मनोज जरांगे पाटील आणि सगळा समाज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गुलाल उधळला त्या घटनेला एक वर्ष झालं तरी अद्यापपर्यंत सरकारनं मराठ्यांना ओबीसीमधलं आरक्षण दिलेलं नाही म्हणून आमची सरकारला हात जोडून विनंती आहे की आमचा योद्धा त्या ठिकाणी अंतरवाली सराटी ते या ठिकाणी त्यांच्या प्रकृतीशी झुजतोय जो सर्वसामान्याचा नेता आहे त्या पाटलांना आजच्या जीवाला काय बरं वाईट झालं तर त्या ठिकाणी तुम्ही सरकार त्याला जबाबदार असणार <सथ> आहोत म्हणून आजच्या आज मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न तुम्ही त्या ठिकाणी संपवा अन्यथा आज मराठा समाजाला वैकुंठ स्नान आंदोलन स्थळी करायची वेळ आलेली आहे इथून पुढच्या काळामध्ये या सरकारचं सुद्धा वैकुंठ स्नान तिसरं दहावं तेरावं घातल्याशिवाय हा मराठा समाज या महाराष्ट्रामध्ये शांत असणार नाही म्हणून आमची सरकारला विनंती आहे की तुम्ही मराठा समाजाचा प्रश्न असणारा आरक्षणाचा सोडवा आणि मराठा समाजाला ओबीसी मधलं आरक्षण द्या एवढीच आमची सरकारला या ठिकाणी विनंती आहे त्यासाठी हे वैकुंठ स्नान आज आम्ही बार्शी तहसील कार्यालयासमोर कर करत आहोत छत्रपती शिवाजी महाराज की महराज की जय छत्रपती संभाजी महाराज जय एक मराठा लाख मराठा एक मराठा लाख मराठा मनोज जरांगे पाटील तुम आगे बढो हम तुम्हारे है मनोज जरांगे पाटील तुम आगे बढो हम तुम्हारे है एक मराठा लाख मराठा एक मराठा लाख मराठा छत्रपती शिवाजी महाराज की जय छत्रपती संभाजी महाराज की जय छत्रपती शिवाजी महाराज की जय छत्रपती शिवाजी महाराज की जय एक मराठा लाख मराठा एक मराठा लाख मराठा कोण म्हणत देत नाही आले शिवाय राहत नाही कोण म्हणत देत नाही आले शिवाय राहत नाही बरो जर गे पडी तुम्हाला साथ है